अकोला पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळा संपन्न. माननीय पोलीस अधीक्षकांनी दिल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. दिनांक 29 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय येथील विजय हॉल येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदारांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. माहे मार्च 2025 अखेरीस अकोला पोलीस घटकातील पोलीस निरीक्षक श्री सुनील वायदंडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री जयवंत शिंदे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री शिवलाल निखाडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष पंचाभाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री संजय टेकाडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश ठाकूर व पोलीस हवालदार श्री राजकुमार गणवीर हे सेवानिवृत्त होत आहे. सदर सत्कार सोहळा कुटुंबियांच्या उपस्थितीत असल्याने पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. पोलीस कुटुंबियांनी तसेच सेवानिवृत्त होणारे सत्कारमूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला. यांनी नोकरीतील केलेले कर्तव्याबाबत समाधान व्यक्त केले. तसेच पोलीस प्रशासनाकडून अशा प्रकारचा सत्कार सोहळा आयोजित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब यांनी सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी व अंमलदारांच्या परिवाराबाबत आस्थेने विचारपूस केली. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांना आपले आरोग्य सांभाळण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला. तसेच आपले छंद जोपासून परिवाराला वेळ देण्याबाबत मार्गदर्शन केले. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके व पथक यांनी मेहनत घेतली. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक श्री बाळू पवार यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.